नमस्कार, आपण पाहत आहात YBN news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
स्थिती त्या ठिकाणी रिप्रेझेंट झालो आणि मला मग ते कोणीतरी एक व्यक्ती तयार झाला आणि एक मुलगी तयार झाली की मी तयार आहे, त्यांनी माझ्यासोबत लग्न करायला तयार झाली. आणि तेव्हा मी माझ्या स्वतःसोबत कमिटमेंट केले 2005ला की मी जोपर्यंत 200पेक्षा जास्त सोयरीके करत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आणि माझी आणखी समोरची मानसिकता अशी आहे की मी महाराष्ट्र राज्यामध्ये आता वधूवर परिचय मेळावा तर ठीक आहे, पण विवाह सोहळ्याचा निःशुल्क विवाह सोहळ्याचं नियोजन माझ्या वतीने, दत्ताभाऊ राठोड यांच्या वतीने लागण्याचा मी नक्कीच प्रयत्न करत आहे.
या निमित्ताने तुम्ही बंजारा समाजातील वधूवर आणि त्यांच्या पालकांना काय आवाहन करणार?
त्यांच्या वधू आणि वराला मी एवढंच आव्हान करेन की ॲडजस्टमेंट करायला शिका. आज जोपर्यंत ॲडजस्टमेंट करायला शिकणार नाही तोपर्यंत तुम्हाला तुमच्यासारखा मुलगा आणि तुमच्यासारखी मुलगी तुम्हाला मिळणार नाही. जर तुमच्यामध्ये ॲडजस्टमेंट ही नावाची भूमिका असेल तर तुम्ही तुमचा संसार पण चांगल्या रीतीने करू शकता, तुमचं सगळ्याच गोष्टी एकदम व्यवस्थितरित्या पार पाडू शकता असं मला वाटतंय.
सर, गाव तांड्यावर बरेच आपले लोक राहतात, त्यांच्या शिक्षणासाठी काय?
एकंदरीत बंजारा समाजामध्ये शैक्षणिक परिस्थिती आता फार उंचावर म्हणजे हिमालयापर्यंत पोहोचलेली आहे. तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्र राज्याच्या 2021-22चा रिझल्ट UPSCमध्ये बघितला असेल तर 18पेक्षा जास्त भारत देशातून लोक क्वालिफाय झालेले आहेत. म्हणजे आता एज्युकेशनल प्रवाहामध्ये बंजारा समाज फार उंचावरती गेलेला आहे आणि येणाऱ्या काळात फार मोठी प्रगती करेल अशी मला अपेक्षा आहे.
आजच्या मेळाव्यात किती उमेदवारांची नोंदणी झाली?
सर, मी मोजले नाही, पण 350 350पेक्षा जास्त आहेत.
आज जर परिचय मेळाव्यामध्ये जर विवाह जुळले तर पुढच्या वेळेस तुम्ही काही सामूहिक विवाह
हो.
सामूहिक विवाहाचं नियोजन आहे का काय?
सोहळा
सामूहिक मी आता बोलल्याप्रमाणे माझं सामूहिक विवाहाचं नक्कीच नियोजन आहे आणि मी नक्कीच ती गोष्ट केल्याशिवाय राहणार नाही. माझी मानसिकता आहे की 51 लग्न ते दत्ताभाऊ राठोड यांच्या वतीने लागावे. आणि तुम्हाला आणखी सांगावं असं वाटतं की मी हा कार्यक्रम मी इंडिव्हिज्युअल लेवलती घेतलेला आहे. तुम्हाला काही वाटत असेल की कोणाकडनी काही देणगी घेतलेली असावं, मी अजिबात कोणाकडनी रुपया घेत नाही. मी माझ्या लेवलला महाराष्ट्र राज्यात जेवढे बी प्रोग्राम्स आहेत मी माझ्या वतीने लावत असतो.
त्या 51 युवासाठी तुम्ही सामूहिक विवाहासाठी संजय भाऊ राठोड उपस्थित राहणार आहे.
मी तेव्हा यस, संजय भाऊ राठोड म्हणजे ते माझे मार्गदर्शक, आदर्श, माझे सर्व गुरु, सगळं स्थान त्यांना दिलेलं आहे. त्यांना फार मोठ्या मोठ्या जबाबदारी माझ्यावरती दिलेल्या आहेत, पण त्यांची उपस्थिती आता काही आईच्या कारणामुळे ते उपस्थित राहू शकले नाही. हे वेगळे वेगळे आजार निर्माण होत आहेत त्यामुळे ते उपस्थित राहू शकले नाही. पण संजय भाऊ हा बंजारा समाजासाठी मोठे नेते आहेत.
चालेल, धन्यवाद sir.
Thank you, thank you.
बाजूला बाजूला side side side.
Side नाही आणा.
<laughs> Yes, चलो sir, चलो, thank you, thank you so much. Yes, चलो. Yes, चलो, thank you.